नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. सततच्या पावसामुळे इरई धरणातील पाणी पातळीत प्रचंड वाढ झाल्यानं धरणातून पाण्याचा विसर्ग, जिल्ह्यातील नद्यांना पूरसदृश परिस्थिती, शेतपिकांचं मोठं नुकसान, चंद्रपूर महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर, चंद्रपूर जिल्ह्यातील सावरगाव इथं एक गाव एक गणपती 93 वर्षांची अखंड परंपरा कायम. या होत्या मागील महिन्यातील चंद्रपूर जिल्ह्यात घडलेल्या ठळक घडामोडी. मागील काही दिवसांपासून विदर्भाच्या अनेक भागात जोरदार पाऊस झाला. त्यामुळे इरई धरणाच्या जलाशय साठ्यात मोठ्या प्रमाणात पाणी पातळीत वाढ झाली आहे. चंद्रपूरच्या इरई धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यानं जिल्ह्यातील नदी नाले तुडुंब असून काही ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरील पूल बल्लारपूर राजुरा, बल्लारपूर विसापूर, विसापूर हडस्ती माना, बामणी महामार्ग, आर्वी धानोरा, तोहागाव पाचगाव, सरांडी वेजगाव मार्गावर पाणी आल्यानं हे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले होते. वर्धा नदीच्या पाण्याची पातळी सतत वाढत असून नदीलगतच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ नये ही खबरदारी आणि उपाययोजना जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनानं घेतली होती. शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनानं सन 2025-26 पासून कृषी समृद्ध योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी या योजनेतील एकूण 145 कोटींची तरतूद करण्यात आली असून यामध्ये 129 कोटी प्रचलित योजनांसाठी तर 16 कोटी स्थानिक कर्जानुसार तयार होणाऱ्या योजनांसाठी उपलब्ध होणार आहे. ही योजना भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा उभारणं, उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं, पिकांचं विविधीकरण करणं, मूल्य साखळी बळकट करणं, हवामान अनुकूल शेतीस प्रोत्साहन देणं अशा अनेक उद्दिष्टांसाठी ही योजना राबवली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातील नव्या प्रभाग रचनेला आणि 27% ओबीसी आरक्षणाला मान्यता दिली. त्यानंतर निवडणुकीची तयारी सुरू आहे. तब्बल 3.5 वर्षांनंतर होणाऱ्या चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रारूप प्रभाग रचना बुधवार 3 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आली. एकूण प्रभागांची संख्या 17 असून एकूण सदस्य संख्या 66 आहे. यामध्ये 4 सदस्यीय प्रभागांची संख्या 15 तर 2 सदस्यीय प्रभागांची संख्या 2 आहे. यावर 15 सप्टेंबरपर्यंत आक्षेप, सूचना आणि हरकती महानगरपालिकेकडे नोंदवता येतील. सन 2011च्या लोकसंख्येच्या आधारावर प्रभाग रचना तयार करण्यात आली आहे. नव्या प्रारूप प्रभाग रचनेत सन 2017चं प्रतिबिंब उमटलं आहे. त्यात फारसा बदल झाला नसल्याचं चंद्रपूर महानगरपालिकेच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. गोंड राजाचा इतिहास चंद्रपूर शहराशी जोडला आहे. चंद्रपूर शहराची पार्श्वभूमी आणि इतिहास लक्षात घेऊन लेखिका उषा किरण आत्राम यांनी चंद्रपूर महाराणी हिराई यांचं स्मारक बांधण्याचं आणि किल्ल्याच्या चारही दरवाजांना गोंड राजांचं नाव देण्याची मागणी नुकतीच पत्रकार परिषदेत केली. या संदर्भात सकारात्मक निर्णय न झाल्यास विविध आदिवासी संघटनांसह तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पत्रकार परिषदेत आत्राम यांनी दिला. शहरी भागात एकीकडे पाश्चिमात्य संस्कृतीनं आक्रमण केलेलं दिसतं, तर दुसरीकडे मात्र देशातील खेड्यामध्ये आपली मूळ संस्कृती जपण्याचं कार्य अविरत सुरू आहे. असाच एक प्रसंग चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील सावरगाव या गावी दिसून आला. गेल्या 93 वर्षांपासून या गावात सामाजिक एकोप्यातून एक गाव एक गणपती ही परंपरा जपत गणेशोत्सव साजरा केला जात आहे. या गावाची ही एकात्मतेची संकल्पना इतर गावांकरता प्रेरणादायी आहे. शिक्षण आणि डिग्री हा प्रत्येकाचा अभिमान आहे. ते लपवून किंवा दडवून ठेवण्याऐवजी त्याचा अभिमान बाळगणं आणि इतरांनाही आपल्या शिक्षणाचा आणि डिग्रीचा अभिमान वाटावा हे सकारात्मक तत्व समाजातील युवकांमध्ये रुजवण्यासाठी चंद्रपुरातील गिरणार चौक इथं गुरुवारी 29 ऑगस्ट रोजी चंद्रपूर शहर काँग्रेसतर्फे मेरी डिग्री मेरा अभिमान या अभिनव आंदोलनाच्या माध्यमातून लक्षवेध करण्यात आला. यावेळी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आपापली डिग्री हातात घेऊन घोषणाबाजी केली. शिक्षण आणि डिग्रीचा सन्मान करण्यासाठी हा उपक्रम हाती घेतला आहे, अशी माहिती चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष रामू तिवारी यांनी दिली. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. वाचक स्वर होता मेधा नांदेडकर यांचा.